नमस्कार शेतकरी मित्र, me active farmer आणि माझ्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्र, गेल्या वर्षी मी जो सेंद्रिय खताचा प्रोजेक्ट छोट्या प्रमाणात राबवला होता, या वर्षी सुद्धा तो माझा राबवण्याचा विचार पक्का झालेला आहे आणि त्या दृष्टीनं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहे. सर्वप्रथम मी माझ्या उकिरड्यातलं जे कंपोस्ट खत आहे ते बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि त्यापासून ऑर्गेनिक मॅन्युअर तयार करण्यासाठी मी काही कल्चर विकत आणलेलं आहे आणि हे कल्चर मी 8 ते 10 दिवस आंबून ठेवणार आहे. आणि जो मी माझ्या उकिरड्यातून कंपोस्ट खताचा जो ढीग काढलेला आहे तो साधारणपणे 4 फूट रुंद आणि 3 फूट उंचीचा असा ढीग बनवणार आहे आणि त्या ढिगावर मी हे तयार झालेलं कल्चर फवारणार आहे, जेणेकरून पुढच्या 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान मला व्यवस्थितरित्या खत तयार होऊन मिळेल. आणि येत्या काळामध्ये मी त्या ढिगावर काय काय ॲक्टिव्हिटी करतोय हे मी व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत जाईल. आणि सेंद्रिय खत बनवण्यासाठी मी काय काय वापरणार आहे आणि ते तुमच्या देखत मी मिक्स करूनही दाखवतो आणि येत्या काळात मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देत राहील. शेतकरी मित्र, सेंद्रिय खत बनवण्यासाठी मी जे द्रावण बनवणार आहे त्याच्यासाठी मी कल्चर खरेदी केलेलं आहे आणि या कल्चरमध्ये साधारणपणे NPKचं कॉम्बिनेशन आहे आणि त्या बॅक्टेरियाची संख्या जी आहे ती पर मिलीला साधारणपणे 5 गुणिले 10चा 8वा घात इतक्या प्रमाणामध्ये NPKचे बॅक्टेरिया आहेत. या कल्चरबरोबरच मी 200 लिटर पाण्यासाठी 2 किलो गूळ, अर्धा ते पाऊण किलो बेसन पीठ वापरणार आहे आणि जेव्हा मी हे त्यामध्ये मिक्स करत राहील त्यावेळेस या बांबूच्या साहाय्याने क्लॉकवाईज घड्याळ ज्या दिशेनं फिरत राहतं त्या दिशेनं मी ते ढवळत राहणार आहे. आणि हे 2 लिटर कल्चर, 2 किलो गूळ आणि अर्धा ते पाऊण किलो बेसन पीठ या सगळ्यांचं मिश्रण यामध्ये टाकणार आहे आणि हे 10 दिवस आंबवण्यासाठी ठेवणार आहे.
शेतकरी मित्र, अशा प्रकारे मी हे कल्चर बनवलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या शेणखतापासून सेंद्रिय खत बनवायचं असेल तर अशा प्रकारचं NPKचं बॅक्टेरिया असलेलं कल्चर घेऊन यायचं. मी केलेल्या पद्धतीनं कल्चर आंबवायला ठेवायचं आणि त्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसानंतर आपण उकिरड्यातून काढलेल्या शेणखतावर याची फवारणी करायची आहे. आणि ज्यावेळेस मी ही फवारणी करणार आहे त्यावेळेस तुम्हाला अधिक काही सूचना देण्याचा मी प्रयत्न करेन. शेतकरी मित्र, आजची ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल आणि आज माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर शेतकरी मित्रांना ते शेअर करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच पुढच्या एखाद्या माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.